ज्या उद्योजकाला स्वतःच्या बिझनेसचं अकाउंट कळालं ना, तो कधीच अयशस्वी होऊ शकत नाही. पण खरं तर आपल्या बिझनेसमध्ये मंथली अकाउंटिंग आपण करायला शिकलं हवं की माझा ह्या महिन्याचा टर्नओव्हर इतका रुपये आणि ह्या टर्नओव्हरच्या आगेच माझे मंथली एक्सपेन्सेस इतके आणि माझे सर्व माझ्या सप्लायर्सचे पेमेंट देऊन किती पैसे शिल्लक आहे, हे जर तुम्ही अकाउंटिंग जर दर महिन्याला करू शकले ना तुमच्या बिझनेसचं, तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही महिन्याला फक्त 10,000 रुपये जरी तुमच्या बिझनेसमधनं बाजूला ठेवले ना, तरी तुम्ही करोडपती होऊ शकता. ते 10,000 कुठे ठेवायचे ते तुम्हाला सांगणारे लोक आहेत. खूप सारे वेगवेगळे प्लॅन्स आहे की इन्व्हेस्टमेंटचे. आणि उद्योजकाचं काय होतं की ज्यावेळेस तो बिझनेस फॉर्ममध्ये असतो ना, त्यावेळेस तो विचारच करत नाही इन्व्हेस्टमेंटचा आणि दुसरे नवीन नवीन बिझनेस सुरू करण्याचा विचार करत नाही. तुमचा ज्यावेळेस बिझनेस फॉर्ममध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटिंगवरती पूर्ण पक्की नजर असली पाहिजे. बऱ्याचशा वेळा असं होतं की पैसे खूप दिसतात पण डिडक्शन किती आहे हे आपण असं एका डोळ्यांनी डोळे झाक करत असतो की असं वाटतं ठीक आहे, पैसे दिसत आहे, आले गेले, पण तुमचं नेट प्रॉफिट किती शिल्लक आहे हे जर तुम्हाला दर महिन्याला समजू शकलं तर तुम्ही निश्चित तुमच्या रोजच्या लाईफस्टाईलवरती तुम्हाला फरक दिसेल. एकतर तुम्ही आणखीन पैसे खर्च कराल, नाही तर कमी पैसे खर्च कराल, नाही तर पैसे अजून कसे वाढवले पाहिजे याच्यावरती तुम्ही विचार करा.